मला फक्त 2250 रुपयाला. तर या साड्यामध्ये बघा स्पेशल काय आहे, हे बघा बुट्टीमध्ये पाहिजे तुम्हाला तर बुट्टीमध्ये एवढे कलर आहे. जर तुम्हाला असं ही रजवाडी साडी जी आहे 6500ची तुम्हाला 3390 रुपयाला भेटणार आहे. पण पोचमपल्ली सिल्क, हे बघा, हे पोचमपल्ली सिल्क मधली ही साडी आहे, 7300 रुपये या साडीची किंमत आहे. पण आपल्याकडे सध्या ही ऑफरमध्ये भेटणार आहे तुम्हाला फक्त 3890 रुपये. धमाकादार ऑफरमध्ये आपण देणार आहे ही साडी फक्त 10,880 रुपयाला. दादा श्यामकुमार कासरवाडी या न्यू ब्रांचमध्ये आपलं स्वागत आहे. आणि ही ब्रांच ओपन होती आहे ताई आपलं 19 ऑक्टोबर 2025 रविवारी. आणि या नवीन ब्रांचमध्ये स्पेशल ऑफर आणलेले आहेत आपण की पहिला 101 कस्टमरला ज्यांनी 5000ची शॉपिंग करणार त्यांना आपण 5 ग्राम चांदी फ्रीमध्ये देणार आहेत. आणि हा ऑफर फक्त एका दिवसासाठी आहे. बाकीचं नंतर आपलं रेग्युलर जे ऑफर आहे ते भरपूर ऑफर आहेत, ते चालणार आहेत. आणि या ऑफरमध्ये तुम्हाला बघा 1000ला 4 कुर्त्या, साड्या असं भरपूर काही बघायला मिळणार आहेत. आणि या जी ही ब्रांच ओपन होती या ब्रांचचे लोकेशन आहे नाशिक फाटा मेट्रो स्टेशनच्या खाली घेरा एम्पोरियम म्हणून बिल्डिंग आहे, त्याच्यामध्ये शॉप नंबर C36 या शॉपला तुम्हाला व्हिजिट करायचे आहे. आणि सगळ्यांना इन्व्हिटेशन देतोय आमच्या लाडक्या तायांना, 19 ऑक्टोबर रविवारी 2025 या दिवशी सगळ्यांना शॉपिंगला यायचं आहे. तुम्हाला आवडत नाही आवडत तो नंतरचा विषय, पण आपल्याकडे एकदा तुम्ही या आणि इथं आल्यावर तुम्ही एकच्या जागावर 2 साड्या घेऊन जाणार आहे, हे आपला चॅलेंज आहे. तर नवीन ऑफर आणि नवीन दुकानासाठी सगळ्यांना इन्व्हिटेशन देतोय मनापासून. Thank you. तर आपण सुरुवात करतोय बघा ओपनिंग धमाकादार ऑफरमध्ये ठेवलेलं आहे आपण. बघा जे कुर्ते तुम्ही बघतायत हे बघा, इकडे पण एकदम ब्रँडेड कुर्त्या लावले. हे कुर्त्याची प्राइस आहे 350, 400, 500 असं मिक्स सेल आहे. हे सगळं कुर्त्या आपण देणार आहेत 1000ला 4 कुर्ती ओपनिंग धमाकामध्ये. आणि त्याच्याबरोबर बघा तुम्ही एंकरलेट घ्या किंवा चुडीदार घ्या, लायराचे लेगिन्स तुम्हाला भेटेल 1100 रुपयाला 4 लेगिन्स. ब्रँडेड लायरा कंपनीचे लेगिन्स आहेत, 1000 1100 रुपयाला 400 आणि 1000 रुपयाला 4. तर हा धमाकादार ऑफर जर तुम्हाला फायदा घ्यायचा आहे तर ओपनिंगच्या दिवशी या. हा पहिला पॅटर्न आहे बघा, हे साऊथ इंडियन टिश्यू सिल्क आहे. या साडीची किंमत आहे 4275, पण आता ही ऑफरमध्ये आपण ओपनिंग धमाका ऑफरमध्ये देणार आहे ही साडी फक्त तुम्हाला 2250 रुपयाला. हे बघा 2250 रुपयाला ही साडी तुम्हाला भेटणार आहे. 4275ची साडी आहे. हे बघा फक्त 2250. आणि त्याचा ब्रोकेटचा ब्लाऊज असणार आहे असा. हे बघा एकदम सुंदर साडी आहे.
आणि याच्यामध्ये कलर रेंज बघा ताई, हे बघा भरपूर कलर असणार आहेत, 7 ते 8 कलर असणार आहे. 4275ची साडी फक्त 2250 रुपयाला. आणि याच्यामध्ये बघा इथे एक आपण स्टेचला नेसवली पण आहेत, एकदम चापून चोपून बसणारी साडी आहे, सुंदर साडी आहे. तर पुढचा पॅटर्न बघतोय ताई आपण, हे सगळे हेडलूम सिल्क आहे ओरिजिनल. हे बघा असे सगळे हे बांबूमध्ये साड्या येणार आहेत, ओरिजिनल हेडलूम सिल्क आहे. याची किंमत आहे ताई 20,900, पण आता ओपनिंग धमाकादार ऑफरमध्ये आपण देणार आहे ही साडी फक्त 10,880 रुपयाला. आणि त्याच्याबरोबर तुम्हाला अजून परत 3% कॅशबॅक पण भेटणार आहे. तुम्हाला पॉईंट जमा होणार आहे, ते पुढच्या पर्चेसिंगमध्ये तुम्हाला ते पॉईंट वापरता येतील. आणि प्लस 5,000ची खरेदीवर पहिल्या 101 कस्टमरला तुम्हाला चांदी 5 ग्राम फ्री. तर हे धमाकादार हेडलूम जे साड्या आहे याचा ऑफर तुम्हाला फायदा घ्यायचा आहे तर 19 ऑक्टोबर 2025 या रोजी तुम्हाला दुकानाला व्हिजिट करायचं आहे आणि या ऑफरचा फायदा घ्या. आणि साड्या बघा एकदम चापून चोपून बसणारी साडी आहे, एकदम सुंदर साडी आहे, हेडलूम साडी आहे, ओरिजिनल हेडलूम आहेत. 20,800 त्याची किंमत आहे, पण आता ऑफरमध्ये आपण 50% ऑफरमध्ये आणली आहे 10,880 रुपये. त्याच्यामध्ये बघा असं या प्रकारचे कलर असणार आहे सगळं बघा. हे बांबू सिल्कमध्ये एकदम सुंदर नवीन पॅटर्न आहे, अजून कुठेच तुम्हाला ही हेडलूम साडी बघायला मिळणार नाही. हे सगळं त्याच्यात कलर आहे बघा, सगळं न्यू कॉन्सेप्ट आणलेले आहेत, नवीन दुकान आणि साडी आपण एकदम नवीन प्रकार. 20,800 रुपयाची साडी 10,800 मध्ये. आता पुढचा पॅटर्न बघतोय आपण बघा, हे ब्रायडल कलेक्शन आहे, जे एकदम हाताने बनवलेली डिझायनर साडी आहे. या साडीची किमती आहे ताई बघा 17,000, 13,000, 12,000 अशी. पण आपल्याकडे तुम्हाला एकदम धमाकादार ओपनिंगचा आपण एक महिन्यासाठी ऑफर ठेवलेला आहे. याची किंमत असणार आहे बघा, ही साडी तुम्हाला 12,000ची मिळणार आहे फक्त 5,990 रुपये, अर्ध्या किमतीत.
अर्ध्या किमतीत.
प्लस ही साडी तुम्ही आलं पहिला कस्टमर, 101 कस्टमर नंबर लागला तर 5 ग्राम चांदी फ्री, 5 ग्राम चांदी 5,000 शॉपिंगवर फ्री आहे पहिला 101 कस्टमरला, आणि प्लस 3% कॅशबॅक.
क्या बात.
त्याच्यामध्ये बघा असं या प्रकारचे कलेक्शन असणार आहे. तुम्हाला ब्रायडलसाठी किंवा दिवाळीसाठी साडी शॉपिंग करायची आहे तर जोरदार नवीन कलेक्शन आलेलं आहे. 12,000, 13,000 या प्रकारची साडी आहेत, पण 5,990 पासून चालू होणार आहे. धमाकादार ऑफर एक महिन्यासाठी. आता ताई पुढचा पॅटर्न घेतो आपण बघा, डिझायनर साडी आहेत, एकदम पूर्ण साडीला असं सिक्वेन्स आहे बघा तुम्ही, आणि एकदम चापून चोपून बसणारी साडी आहेत आणि ओरिजिनल साटिन सिल्क आहे. डिझायनर साडीची किंमत आहे ताई 5,000 रुपये, पण आपल्याकडे सध्या 50% डिस्काउंटमध्ये फक्त 2,450 रुपयाला. आणि त्याच्यामध्ये बघा कलर काय काय असणार आहे तुम्ही बघा. हे डिझायनर साडी कसे बघा दिसते एकदम छान. 5,000ची साडी तुम्हाला फक्त 2,450 रुपयाला.
डिझायनर. आणि ह्याच्यामध्ये हे फक्त आपण एक डिझाईनमुळे थोडं दाखवतो की या टाईप कलेक्शन मिळेल. ह्याच्यामध्ये आपल्याकडे भरपूर पॅटर्न आहे. तुम्हाला 500 रुपयाला पण डिझायनर साडी मिळेल आपल्याकडे आणि 5000ला पण डिझायनर साडी मिळणार आहेत. या ऑफरचा फायदा घ्यायचा आहे तर 19 ऑक्टोबर 2025 पासून पुढची 19 नोव्हेंबरपर्यंत हा एक महिन्यासाठी ऑफर चालू आहे. धमाकादार ऑफरचा फायदा घ्या. बघा, एकदम सुंदर साडी आहे. 5000ची साडी फक्त 2450 ची. बनारसी सिल्कमध्ये आपण साडी बनवली आहे. आपली मिलची साडी आहे. पदरामध्ये पूर्ण बघा मीनाकारी काम केलेलं आहे, बॉर्डरला मीना आहे. 3400 रुपयाची ही बनारसी सिल्क आहे, पण आपल्याकडे ऑफरमध्ये सध्या भेटणार आहे तुम्हाला 1750 रुपयाला. 50% डिस्काउंट, ओपनिंग धमाकादार ओपनिंग ऑफरमध्ये. हे बघा.
कलरही युनिक आहे त्यावर.
हे बघा, एक नंबर सुंदर साडी आहे. त्याचा ब्लाऊज हा बघा, ब्रोकेट सारखा पूर्ण एकदम एम्बोस डिझाईनचा ब्लाऊज येणार आहे. 3400 रुपयाची साडी आहे ही बनारसी सिल्क, पण कासरवाडी या ब्रांचला तुम्हाला ओपनिंग धमाकादार ऑफरमध्ये मिळेल फक्त 1750 रुपयाला. हा, आणि साडी बघा, इथे आपण मेनिगोनला नेसवलेली पण आहे. एकदम चापून चोपून बसती साडी. आणि या साडीचा कलर बघा, हे बघा, 7 ते 8 कलर असतात. सगळं मेन मेन कलर आणि डस्टी इंग्लिश कलर आहेत. आपला आईस्क्रीम कलर, डोळ्याला त्रास नाही होणार काय नाही. एकदम छान सुंदर कलर आहे, पटापटा घ्यायचा. 3600 रुपयाची ही साडी आहे. स्टॅच्यूला बघा, आपण नेसवलेली साडी आहे. चापून चोपून एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे. ओरिजिनल बनारसी साटिन सिल्क आहे. हे बघा, पदराला गोंडा केलेला आहे, गोंडा सॉफ्ट फॅब्रिक आहे. ऑल ओव्हर बुटी येणार आणि बॉर्डर मध्ये कोयरी आहे. एकदम नाजूक सिंपल सोबर ही साडी बनवलेली आहे. 3600 रुपयाची साडी आहे, पण आता ओपनिंग धमाकादार ऑफरमध्ये हे साडी मिळणार आहे तुम्हाला फक्त 2250 रुपयाला. तर या साड्यामध्ये बघा स्पेशल काय आहे, हे बघा, बुट्टीमध्ये पाहिजे तुम्हाला तर बुट्टीमध्ये एवढे कलर आहे. जर तुम्हाला असं आपल्याला प्लेन आणि बॉर्डर पाहिजे, हे पण आहे. 3600ची साडी 2250 आणि प्लस ह्याच्यावर तुम्हाला 3% कॅशबॅक पण आहे, ते पण लक्षात राहू द्या. कोणतेही तुम्ही 100 रुपयाची वस्तू घेतली इथं तर तुम्हाला 3% कॅशबॅक भेटणार आहे. तर ही साडीमध्ये बघा, त्याच्यामध्ये 10-12 कलर आहे आणि या बुट्टी स्टाईलमध्ये पाहिजे तर ह्याच्यामध्ये पण 10-12 कलर आहेत. 3600 रुपयाची साडी फक्त 2250 रुपयाला. या स्पेशलचा धमाकादार ऑफरचा तुम्हाला फायदा घ्यायचा आहे तर 19 ऑक्टोबरपर्यंत, 19 नोव्हेंबरपर्यंत हा ऑफर चालू आहे. ही 1690 रुपयाची साडी आहेत, पण आपण ओपनिंग धमाक्यामध्ये देणार आहे फक्त 890 रुपयाला. 1600 रुपयाची साडी तुम्हाला मिळणार आहे फक्त 890, ओपनिंग धमाकादार ऑफर. हे बघा, आणि प्लस या साडीबरोबर तुम्हाला 3% कॅशबॅक पण आहे. प्रत्येक साडीवर तुम्हाला 3% कॅशबॅक भेटणार आहे. आणि हे 1600 रुपयाची साडी तुम्हाला धमाकादार ऑफरमध्ये मिळते फक्त 890 रुपयाला. त्याच्यामध्ये कलर बघा, सगळे एकदम सुंदर कलर आहे.
कासारवाडी या ब्रांचला आपलं स्वागत आहे. आता तुम्ही आपण बघतोय ताई बघा रजवाडी साडी. आमचं लाडके ताई ना, आम्हाला हेच उद्देश आहे की ही रजवाडी साडी जी आहे 6,500ची तुम्हाला 3390 रुपयाला भेटणार आहे. ओपनिंग धमाका एक महिन्याच्या ऑफरमध्ये आणि प्लस 3% कॅशबॅक. आणि ओपनिंगच्या दिवशी जर तुम्ही 101 कस्टमरमध्ये आले आणि 5,000ची खरेदी केली तर 5 ग्राम चांदी तुम्हाला एकदम फ्री भेटणार आहे.
ओके.
तर या डबल धमाका ऑफरचा फायदा मिस करू नका प्लीज.
हं.
लवकर लवकर द्वारकादास शामकुमार कासारवाडी या ब्रांचला व्हिजिट करा आणि या ऑफरचा फायदा घ्या.
कलर.
याच्यामध्ये कलर बघा, कलरची भरमार येते आपल्याकडे बघा, 10 ते 12 कलर आहे. रजवाडी साडी आपण वेगवेगळ्या पण नेसवली आहे, एकदम चापून चोपून साडी बसती, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे त्याचा, एकदम सुंदर साडी. हे बघ, हे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार. ब्लाऊजला पण बघा असं पूर्ण डिझाईन दिली आहे, एकदम सुंदर ब्लाऊज आहे. 6,500ची साडी फक्त तुम्हाला 2390. हे साऊथ इंडियन टिश्यू सिल्क आहे. काही जण याला ऑर्गन्झा पण म्हणतात, पण हे ओरिजिनल टिश्यू आहे. याची किंमत आहे ताई 4,500. ओरिजिनल बनारसी साऊथ इंडियन आहे ते. हे बघ, याच्यावरती असं आरीवर्कचं तुम्हाला ब्लाऊज येणार आहे. हे 4,500ची साडी किंमत आहे, पण आपण देणार आहे सध्या धमाकादार ओपनिंग ऑफरमध्ये फक्त 2390 रुपये. हे बघ, हे त्याच्यावर ब्लाऊज आहे. ब्लाऊजला पूर्ण बघा हँडवर्क केलेलं आहे आणि ही ओरिजिनल टिश्यू आहे बघा, पूर्ण गोल्डन लुकमध्ये साडी येणार, प्लस त्याच्यामध्ये मीनाकारी बुट्टा आहे. आणि या साडीची किंमत आहे बघा 4500, पण आपण देणार आहे 2390ला. आणि प्रत्येक साडीवरती तुम्हाला आरीवर्कचा ब्लाऊज भेटेल त्याच्यावर. 4500 रुपयाची साडी तुम्हाला फक्त 2390. आणि कलरची भरमार आहे बघा, डिझाईन आहे, कलर आहे, एकदम सुंदर कॉन्सेप्ट आहे.
सॉरी.
हे फंक्शनमध्ये घाला किंवा लग्नामध्ये घाला, एक नंबर साडी आहे. हे बघा, हे साडी एकदम चापून चोपून बसणारी साडी आहे, फुगणार नाही काही नाही. हे बघा, एकदम साऊथ इंडियन खूप सुंदर पॅटर्न आहे. आणि त्याच्यामध्ये प्लस असला आरीवर्कचा ब्लाऊज. हे बघा,
हं.
तर पुढचा पॅटर्न बघतोय ताई, हे पण रजवाडीचा पॅटर्न आहे. एकदम सुंदर साडी बनवली आहे बघा, आतमध्ये पूर्ण काश्मीरी वर्क कसं असतो तसं फील येते या झरीची आपल्याला. हे 6,500ची साडी आहे, पण आता सध्या ओपनिंग धमाकादार ऑफरमध्ये देणार आहे ताई आपण 3290 रुपये.
फक्त 3290 आणि प्लस 3% कॅशबॅक. आणि जर तुमचा 101 कस्टमर जर नंबर लागला, 5000ची शॉपिंग झाली तर 5 ग्राम चांदी पण फ्री. धमाकादार ऑफरचा जर फायदा घ्यायचा आहे तर 19 ऑक्टोबरला व्हिजिट करा दुकानाला. एक महिन्यासाठी हा ऑफर चालू आहे. 6,500ची रजवाडी साडी तुम्हाला भेटणार आहे फक्त 3290. आणि प्लस याचा ब्लाऊज बघा, ब्लाऊज आहे, कापड त्याचं एकदम सुंदर आहे, चापून चोपून बसणारी साडी आहे. 6,500ची साडी फक्त 3290 रुपये. हे बघा, आणि याच्यामध्ये बघा असा कलर आहे आणि याच्यामध्ये भरपूर डिझाईन्स येणार आहे. तुम्हाला असं भरलेली नाही पाहिजे, बुट्टीवाली पाहिजे तर ते पण अवेलेबल आहे. फक्त ताई बघा, 3D प्रिंटमध्ये आपण याला बनवलंय वर्क. तर पहिला कसं हे साडी आहे ना, फक्त ही 3D फ्लोवरमध्ये साडी यायची. आता आपण मिलमध्ये काय याला थोडा कॉन्सेप्ट बदलून टाकलाय. याच्यावरती बघा असं वर्क केलेलं आहे. ही 1425 रुपयाची साडी येत आहे, पण आता सध्या आपलं ओपनिंग धमाका ऑफरमध्ये मिळणार तुम्हाला फक्त 750 रुपये. 1425 रुपयाची ही 3D work sari मिळणार आहे तुम्हाला 750. आणि याच्यामध्ये पाहिजे तेवढे तुम्हाला पीस मिळेल, सध्या अवेलेबल आहेत. आणि असं बघा, बुट्टीवाला ब्लाऊज आहे, 1425 रुपये रेट आहे, 3% कॅशबॅक आहे. आणि 19 ऑक्टोबर 2025 या दुकानाची ओपनिंग आहे, त्या दिवशी व्हिजिट करायचं. 1425 रुपयाची साडी 750. याच्यामध्ये कलर बघा आता, एकदम सुंदर कलर आहे सगळा. धमाकादार ऑफर. पण पोचमपल्ली सिल्क, हे बघा, हे पोचमपल्ली सिल्क मधली ही साडी आहे. 7300 रुपये या साडीची किंमत आहे, पण आपल्याकडे सध्या ही ऑफरमध्ये भेटणार आहे तुम्हाला फक्त 3890 रुपयाला. हे बघा, पोचमपल्ली सिल्क 7800 रुपयाची साडी तुम्हाला मिळणार आहे ओपनिंग धमाकादार ऑफरमध्ये फक्त 3390, सॉरी 3890. परत करूया.